नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मस्त अशी कांद्याच्या पातीची पातळ भाजी. अतिशय कमी साहित्यात होते, कमी वेळात होते, म्हणजे झटपट होणारी रेसिपी आहे, तेवढीच चवीला छान लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर तर अतिशय मस्त लागते, तशी तुम्ही ज्वारीच्या भाकरी किंवा पोळीबरोबरही छान लागते. यासाठी कढईमध्ये मुठभर म्हणजे आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि शेंगदाण्यांबरोबर दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकतात. आता हे शेंगदाणे आपल्याला मस्त खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजतानाच मिरच्याही त्याबरोबर भाजल्या जातात, त्यामुळे ज्यांना हिरवी मिरचीचा त्रास होतो त्यांना भा मिरच्या भाजल्यामुळे तो त्रास होत नाही. आता त्याच कढईत आपण दीड ते दोन चमचे तेल घातले. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी किंवा जास्त करू शकतात. त्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी मस्तपैकी तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपली चिरलेली कांद्याची पात घालायची आहे आणि मंद गॅसवर तिला एक ते दीड मिनटं आपण परतून घ्यायची. त्यामुळे काय होते की भाजीची चवही छान येते कांद्याच्या पातीची आणि दुसरं म्हणजे तिचा रंगही छान राहतो. यामध्ये आपल्याला मसाले मी अगदी कमी टाकायचे, म्हणजे त्यामध्ये फक्त पाव चमचा आपण हळद घालून घेतली आहे, ती पण परतली गेली की एक ग्लासभर पाणी घालून घेतले आहे. आता एक उकळी आली की गॅस कमी करायचा आणि एक ते दीड मिनटं आता भाजी पाण्यात शिजू द्यायची. इकडे आपले शेंगदाणे आणि हिरवी मिरची, त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे, पहिले कोरडं वाटून घ्यायचं आहे, त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून आपण हे वाटण व्यवस्थित करायचं. अगदी पात म्हणजे अगदी पेस्ट नाही करायची, परंतु बारीक करायचं, जाडही ठेवायचं नाही फार. त्यानंतर भाजीमध्ये आपण केलेलं वाटण घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक उकळी आली की गॅसची पॉवर कमी करायची आणि मस्त भाजी उकळी द्यायची आहे. तर ही कांद्याच्या पातीची भाजी तयार होते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.